बांगलादेशचे मोहम्मद युनूस यांनी पुन्हा एकदा भारतविरोधी भूमिका घेतली आहे. ते नुकतेच चीन दौऱ्यावर गेले होते. खरं तर बांगलादेशचं नेतृत्व हे सत्तेत आल्यानंतर नेहमी पहिल्यांदा भारतात येतं, पण तरी युनूस हे मात्र चीनमध्ये गेले. तिथे जाऊन भारताची नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स ही कशी लँडलॉक्ड असून बांगलादेशवर अवलंबून आहेत यावर त्यांनी भाष्य केलं. शिवाय बांगलादेशला हिंदी महासागराचा ॲक्सेस असल्याने चीनने बांगलादेशात यावं आणि गुंतवणूक करावी असं आमंत्रणच त्यांनी चीनला दिलं. ईशान्य भारतातली राज्य आणि तिथल्या फुटीरतावादी चळवळी हा भारतासाठी नेहमीच सेन्सिटिव्ह विषय राहिलाय. या राज्यांना भारताच्या मुख्य भूमीशी जोडणारा चिकन्स नेक कॉरिडॉर हा पश्चिम बंगालमधून जातो, ज्याच्या उत्तरेला चीन तर दक्षिणेला बांगलादेश आहे आणि म्हणूनच हा भाग सुद्धा भारतासाठी अतिशय सेन्सिटिव्ह भाग आहे. शिवाय गेल्या काही वर्षात दक्षिण आशियात वाढणारा चीनचा प्रभाव हा भारताची डोकेदुखी वाढवणाराच विषय राहिलाय. यातच युनूस यांनी केलेलं हे वक्तव्य भारत आणि बांगलादेश यांच्या संबंधात दरी वाढवणारं ठरलंय. यावर विविध स्तरातनं प्रतिक्रिया येत आहे. पण तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.